मेवणे बाई, हो मेवणे बाई, सुंदर.
काय हो दाजी?
ते हॅलो.
आलंय डोकुट.
हायला, मी आलो आणि मला होती आलो डोकं उठत. तिच्या आईला.
नाही, तसं नाही म्हणले.
मग मग
डोकुट नाही म्हणले. हे लय डोकं उठ हो हे. रोज मिरची करून द्यायची, रोज मिरची करून द्यायची, लय डोकं उठ रे. असं मिरची लागती त्या बाबाला, रोज मिरची लागती. रोज एक किलोची मिरची खात.
एक किलो?
हा, मग काय.
म्हणजे ते काय बैल बिल आहे का काय?
जनावरच ते एक मिरची खायला. हा, जर्सी जनावर.
अरे, असं काला काय म्हणती?
मग बरोबर ना, एवढी मिरची खात राहते का? गबा गबा गबा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. आपण मिरची वाढली, मिरची लागते का? टाक ना. ही बाय, आत्ता टाकली होती, संपली काय? मग मला तिखट आवडत, मिरची आवडती असं म्हणतं. गप्पा गप गप्पा गप भरीत मिरची.
नाही, एखाद्याला मिरची आवडतीच.
एवढी
हा. मा माझं चुलता होता ना, बरं का, तर माझ्या चुलत्याला कोणतीही बी भाजी किती तिखट करू द्या, पण तरी मिरची तोंडी लावायला लागायचीच.
म्हणजे ती मिरचीच खावा. हा हा हा. हम्म. नाही नाही, तोंडी लावायची एवढी खायची, एवढी खायची. ते गप्पा गप गप्पा गप ते कालवण भाकरी देतात सोडून देते. मिरचीच खात, मिरचीचा गोळा.
बुळकटत नाही का?
काही नाही होत त्याला.
नाही.
काहीच होत नाही. होत नाही होत ते सांगतही नाही बामट मला.
नाही का?
हम्म. आणि मिरची खातच खातच येड्यावानी म्हणजे याला का अं, काही वहीन. मला मिरची तरी करावं नाही लागायची.
हम्म. बरं, मी काय आलो होतो, काय विचारलं नाही काय.
पण त्याला काहीच होत नाही. का बरं आले?
आता माझा ना एक प्लॅन आहे.
काचा?
मी आहे ना एक महिन्यापासून आहे ना, एक महिन्यापासून पैसे साचून राहिलो.
हं. हं.
दररोज दूध घालायला जातो ना, तर दूध घालायला जातो तर सात लिटर घातलं का, बायकोला सांगतो चारच लिटर भरलं आज, तीनच लिटर भरलं.
हं. हं.
असे एक दोन एक दोन अं, लिटरचे पैसे मागं ठेवून ठेवून आहे ना, मी पैसे साचून ठेवले.
हं. <laughs> का बरं?
बरं का? हां.
का बरं?
का बरं म्हणजे मग मग माझ्या डोक्यात प्लॅन आला नाही एक.
काचा काचा झाली?
आता आहे ना, या बाय, हम्म, आता परवाकडे आहे ना, परवाकडं एकतीस डिसेंबर आहे.
हं. हं. हं.
आणि एकतीस डिसेंबरला आहे ना, म्हणलं जाऊ बा हॉटेलमध्ये जेवण करायला असं.
हं. हं, मग?
लय भारी हॉटेल आहे, आता नवीन झालं.
हं. हां.
हा, हॉटेल श्री बालाजी.
येवाय.
हो, लय देवाचं नाव आहे आणि शुद्ध शाकाहारी.
तिथं शंभर टक्के शुद्ध शाकाहारी.
हा का?
हा.
तिथं गुलाबजामुन, बर्फी, अं, दहीवडे, अं, हे बालुशाही, अं, सोनपापडी आणि ह्या गो गुलाबजांबू हे भेटत आहे का?
हा. हा. गोडीशेव गोडीशेव सुद्धा. अहो गोडीशेव सुद्धा भेटत तिथं.
गोडशे मला नाही आवडत.
नाही?
असं बंगार बगार नाही खात.
गुळाची राहतील.
मला आवडतच नाही असं बंगार, खातच नाही.
नाही?
हम्म.
मग काय काय लागत तुला?
गुलाबजामुन, बर्फी, अं, दहीवडा आणि गुलाबजामुन आणि सोनपापडी एवढं आणि आणि खोबऱ्याचे लाडू.
हं. अरे बाप,
हा, एवढं मला गोडच आवडतं मला.
म्हणजे तुला सगळं गोडच आवडतं काय? अगं बाई, एवढं गोड नको खात जाऊ.
मला काही नाही होत.
लोकायला आज न जवळजवळ नव्वद टक्के लोकायला शुगर आहे.
मला नाही शुगर होईना, मला बी पी होईना, मला साखर वाढेना, मला काही रोग नाही होत.
नाही.
तुमचं जीवावर आलं असेल मग खायला घालायचं.
नाही नाही नाही, तसं नाही. आता य- काही लोक असे या समाजामध्ये.
हा बा, हा बा, लांबण लावू नका. ब मानावर आहे ना मळ्यात गेला.
हं,
कधी कधी जायचंय आपल्याला?
आपल्याला लगेच मी आता कपडे घालून येतो, पैसे घेऊन येतो आणि लगेच जाऊ.
हा. हा. आणि ऐका, एवढं घेऊन दिलं तर मला घेऊन चला, लय तर मग मी आणि एक अ, मनावर यायच्या आधी मग टपकन दिवशी मला घरी आणून घाला, नाही तर मानावर लय बदलीन बाई मला धरून.
हं. हा. नाही नाही नाही
लगेच तुमच्या मागच काढून देईन मला.
नाही, मेवण्या बरोबरच गेली आणि त्याच्यात काय एवढं विशेष आहे?
नाही नाही, गेली नाही, अं, माप नाही होणार मला.
बर.
हा, माप नाही होणार, बदडीन धरून जिथे धरूनच आपटिंग खाली.
चल, मी मी येतो मग, कपडे घालून येतो. कपडे घालून येतो आणि पैशाची बॅग घेऊन येतो.
हम्म.
हा.
अक्कल नाही राहिली म्हणून तुला आता माजली म्हणून तू.
आ, तू तू तुझी तयारी करून ठेवू, मी लगेच येतो. हा.
अं, बर का, मी काय म्हणते, पण टपकन दिवशी यायचं.
हा. हं. हा हा, लगेच लगेच.
चला मग आवरू का?
हा, तुझा आवर.
मग तुम्ही चला पुढं, मग मी निघत.
झालं का? आवरलं का नाही तुझं?
अरे भेरो कुठं? अं, काय?
अरे मी आलो ना. हे बाय, कपडे बिपडे घालून आलो.
मग आले तर काय करायचं मग? हं,
हा, हे बाय, पैसे घेऊन आलो.
हं.
मग आता पैसे घेऊन आलो, कपडे अं, घेऊन आलो. हे बा, किती पैसे आणले पाय मी दाखवू का?
एवढं एवढं कोके घेऊन आले, एवढी मोठी बॅग घेऊन यायची तर.
अय, याच्यात दोन लाख रुपये मावत्या.
हा का?
हा, तू काय सोपं समजली काय?
ह्याच्यात आहे ना, या बाय, पाहिले केवढी थप्पी.
हा. गोळ्या.
हा हा चेष्टा आहे का?
हं.
मग तू तर अजून इडच बसेल.
मला अजून आंघोळ करायची जायची.
हा
<laughs>
आंघोळ करायची आहे? पांडुरंगा पांडुरंगा शाळेला मी तर आलो. होय होय
आंघोळ करायची, साडी बदलायची अजून, नवी साडी काढायची आहे.
हा होय होय. हा नवी साडी काढून ये, आंघोळ करून ये.
त्या सगळ्या साड्या पण मानावर ठेवून दिले.
मग तवर मी बाहेर जाऊ का?
नाही, बाहेर नका जाऊ तुम्ही. काय करा, मिरच्या निसा या बरं का, मिरच्या निसा तर मी येते, आवरते मी.
हा हा मिरची नेसायच्या का?
हा, बिसनरीचं पाणी घ्या चार बा चार बाटल्या.
हा
बिसनरी घ्या चार बाटल्या.
चार बाटल्या घ्यायच्या.
हम्म.
बरं बरं तू तर ये.
हा, मी येते मग आवरून,
आयला. हा लवकर ये.
आंघोळ पांघोळ करते,
हा, दहा पंधरा मिनिटात ये बरं का.
साडी बदलते. हा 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 लगेच आवरते.
दहा पंधरा मिनिटात ये म्हटलं असं. मी तवर एवढ्या मिरच्या नेसून ठेवतो. हा
हा.
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंग पांडुरंगा पांडुरंगा परमेश्वरा विठ्ठला. काय लय. काय करावं आता? हे मिरच्या नेसायचे. अरे हा मिरच्या नेसायचं बरोबर लाईनीला लावून दिला आपल्याला. दिल्या मिरच्या नेसायला लावून. आता हे मिरच्या एवढ्या मिरच्या नेसायच्या याला तर लय टाइम लागेल चालायचे. आपण कधी आयुष्यात मिरच्या नेसेल नाही. काय कसं काय करावं आता? अहो हिनं आपल्याला उल्लू बनवलं. हिनं दिलं मिरच्याला मिरच्या नेसायला लावून आणि गेली एका टायमाला गेली मळ्यात निघून. मळ्यात गेली असल आणि बस तू इड कवर बी मिरच्या निशित. बरं ठीक आहे, अजून दहा पंधरा मिनिटं वाट पाहू, तवर मिरच्या निसू पाहू. आली तर आली. काय, दहा मिनिटं तर झाले बा. अजून पाच मिनिटं वाट पाहू. पाच मिनिटं तर झाले बी. जाऊ द्या, अजून पाच मिनिटं वाट पाहू. वीस पंचवीस मिनिटं जायचंच नाही. पाहू बरं हे काय होतं.
छू बाळ्या, आता काही येत नाही. चला आता आपण जाऊ पंढरपूरला. मग काय करते आता?